नमस्कार, मी चैत्राली गणेश खामकर. आज मी तुम्हाला गुहागर येथील Beach Touch Property संदर्भात माहिती सांगणार आहे. गुहागर मेन रोडला लागून असलेली आपली ही property आहे. खूप सुंदर अशी ही property आहे. या property मध्ये 1200 स्क्वेअर फीटचं एक मोठंसं कोकणी घर आहे. या कोकणी घराच्या बाजूला एक विहीर आहे. या कोकणी घराच्या मागे एक 50 एक नारळ व 50 एक सुपारीची झाडं आहेत. या अख्ख्या Plot च्या मागे एक सुंदरसा असा बीच आहे. तुम्ही ही property beach tourism व रिसॉर्टसाठी डेव्हलप करू शकता. मग ही property व्हिजिट करा, व्हेरीफाय करा व लवकरात लवकर विकत घ्या.
गुहागर मेन रोडला लागून असलेलं आपलं हे घर आहे. ही आपल्या property ची फ्रंट साईड आहे. घराच्या आत गेल्यावर समोर असा हा हॉल आहे. हॉलच्या समोर एक सुंदर असा देवारा आहे. देवाराच्या उजव्या साईडला खूप मोठासा असा आपला हा रूम आहे. देवाराच्या डाव्या साईडला आपला हा किचन आहे. किचनच्या समोर आपल्याला एक वॉशरूम आहे आणि किचनच्या डाव्या साईडला हा आपला मागचा दरवाजा आहे. हॉलच्या उजव्या साईडला खूप मोठा असा हा आपला रूम आहे. आपल्या या property ला चिरेबंदी कंपाऊंड आहे. घराच्या बाजूला खूप स्पेस आहे. हे आपल्या घराची बॅक साईड आहे. खूप सारे झाडांची लागवड केलेली आहे. आपलं हे घर ओल्ड कोकणी स्टाईल आहे. घरात राहताना आपल्याला खूप सुंदर अशी कोकणी फीलिंग येते.
घराच्या पाठीमागे खूप सुंदर अशी केळी, सुपारी व नारळ या झाडांची लागवड केलेली आहे. ही आपल्या घराची विहीर आहे. खूप सुंदर आणि स्वच्छ असलेला आपला हा Plot आहे. या Plot मध्ये आपण मोठे मोठे रिसॉर्ट किंवा कॉटेजेस बांधून बीच टुरिझमसाठी हा Plot डेव्हलप करू शकतो. खूप सुंदर असा हा आपला Plot आहे. नारळ व सुपारीच्या झाडांची लागवड व सुंदर असा बीच व्ह्यू असणारा हा Plot आहे. बीच टुरिझम डेव्हलप करण्यासाठी हा Best Plot आहे.
तर मग कशी वाटली ही तुम्हाला property? खूप सुंदर आहे ना? या property ची किंमत 3 करोड 75 लाख रुपये आहे. तर मग नक्की या property ला व्हिजिट करा, व्हेरीफाय करा व लवकरात लवकर विकत घ्या. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टी एक्सपोचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.